Ovee's kitchen या recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट आणि पौष्टिक असं जेवणासाठी हा बेत बनवणार आहोत. खूपच झटपट आणि कमी वेळात होतो. जर भाजीला काही नसेल तर हा बेत तुम्ही नक्कीच करू शकता. तर इथे मी बटाटे, तूर डाळ, मूग डाळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. डाळी तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये अजून ॲड करू शकता, म्हणजे यामध्ये तुम्ही अजून मसूर डाळ सुद्धा ॲड करू शकता. आता हे स्वच्छ आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, छान चोळून धुवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन पाण्याने मी हे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता हे दोन मिनटं आपण असंच भिजत ठेवूया. तोपर्यंत इथे कुकर ठेवला आहे गॅसवरती, त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तेलाच्या ऐवजी इथे तूप घातलं तरी देखील चालणार आहे. तेल छान तापलं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरी छान फुलून द्यायचं आहे. त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मिरच्यांच्या ऐवजी मसाला घातला तरी देखील चालेल. थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि छान ते सुद्धा एक मिनिटभर असं परतून घेतलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता, तो देखील तेलावरती आपल्याला छान फ्राय होऊन द्यायचा आहे फास्ट गॅसवरती. कांदा छान फ्राय झाला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. भाज्या अशा बारीकच कट करून घ्या, उभ्या कट करण्यापेक्षा. आता कांदा आणि टोमॅटो छान असं तेलावरती फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो हा शिजण्यास लवकर मदत होते. कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो हे छान तेलावरतीच फ्राय करून घ्यायचं आहे. फोडणीला थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर इथे फोडणीला नक्की घाला, याने या भाताला खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे सुद्धा छान आपण परतून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील कमेंट करून सांगायला मला विसरू नका. आता एक चमचा हळद घालून घेतलेली आहे मी. आपल्याला इथे दुसरे कोणतेही एक्स्ट्राचे मसाले वापरायचे नाही आहेत, त्यामुळे ही खिचडी ही अगदी हेल्दी आणि पौष्टिक होते.
आता हळद घालून घेतली की ते देखील आपण एक दहा ते पंधरा सेकंद छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जे स्वच्छ धुवून ठेवलेलं तांदूळ, डाळ, शेंगदाणे, बटाटा होता तो यामध्ये सर्व घालून घ्यायचा आहे. यासाठी तुम्ही इथे घरचा कोणताही तांदूळ वापरू शकता किंवा बासमती तांदूळ वापरला तरी देखील चालेल, पण इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. इंद्रायणी तांदूळ असेल तर तुम्ही नक्कीच वापरा, त्याने या भाताला खूप छान अशी चव येते. आता लागेल इतपत आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. भाताच्या दुप्पट इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मला जवळजवळ दीड ग्लास इतपत पाणी लागलेलं आहे. तुम्हाला तुमचा भात कसा आहे किंवा तुमचे तांदूळ कसे आहेत त्यानुसार तुम्हाला इथे पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता कुकरला इथे आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी तीन शिट्ट्यामध्ये मऊसूत असा हा khichadi bhat तयार होतो आणि खूपच झटपट आणि खूपच पौष्टिक होतो. तर हा बेत तुम्ही ज्या टायमाला भाजीला काहीच नसेल त्या टायमाला नक्कीच करू शकता. याबरोबर तुम्ही पापड किंवा लोणचं तोंडी लावायला घेतलं तर उत्तमच. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत.